अ, महाराज साहेब, तुम्ही अ, कोरेगावमध्ये अतुल बाबा माझ्यासाठी देव आहेत, अ, महेश शिंदे देव आहे, पण शंभूराजांचं तुम्ही नावच घेतलं नाही.
हो
म्हणजे सुरुवातीपासून.
मकरंद पाटलांचं नाव घेतलं नाही.
नाही, उगी आपलं खोडसरपणा करून हे सगळे माझे मित्र आहेत. देव एवढ्यासाठी म्हणून, देवापेक्षा कोण मोठं नसतं. देव याच्यासाठी मी निवडून आलो म्हणून नाही, निकाल काय जरी लागला असता, जे लोक माझ्याशी झटतात त्यांनी संपूर्ण परिश्रम जे घेतले आणि संपूर्ण परिश्रम घेतल्यामुळं आज त्यांच्यामुळे मी आहे. देव एक उपमा असते, देव पण सगळ्यात असते. आज पेपरला आलं की पुढाऱ्यांनी दिलं देव देव मला माहिती आहे उद्या काहीतरी येणार, म्हणून मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं. माझे जेवढे मित्रमंडळी आहेत ते माझ्यासाठी सगळे देव आहेत, कारण की त्यांच्याशिवाय मी जगू शकत नाही.
भारतरत्न पुरस्कार मिळावा म्हणून तुम्ही यशवंतराव चव्हाणांना मागणी करणार होता, मात्र नरेंद्र मोदींच्याकडे ती मागणी न केल्यामुळे तुमच्यावर विरोधकांनी टीकाही केली होती. आता आज यशवंतराव चव्हाणांच्या समाजाचं आहे, काय परत मागणी करणार, काय होणार ते मागणीचं?
करू का नको?
ते तुम्ही मागणी केली नाही म्हणून टीका विरोधकांनी केली तुमच्या.
नाही नाही, आता तुम्ही लोक मागणी केली नाही असं कोणी सांगितलं
नरेंद्र मोदींना तुम्ही मागणी करणार होता, मात्र जाहीर सभेत केलेली नाहीये असं त्यांनी त्यामुळे टीका केली.
नाही? ऐका, एक एक लक्षात घ्या, ज्यावेळेस झालं त्यानंतर तुम्हाला कळेल कसं असतं. त्याची पण एक कमिटी असते, जे काय असतं. मला तुम्ही हा जो प्रश्न विचारता, विचारायला काय छोटी छोटी आपण तुम्ही सगळे नागरिकात पत्रकारांनंतर, पण ह्या अगोदर जे जे मानसपुत्र म्हणत होते त्यांनी का मागणी केली नाही, का कार्यरत त्यांनी केलं नाही, सत्ता होती असताना का केलं नाही? मला सुचलं, मला वाटलं चव्हाण साहेबांच्या बाबतीत, मी काय त्यांचा मानसपुत्र नाही आहे. आणि निश्चितपणे समजा त्यावेळेस जन्माला असतो, बरं झालं जन्माला आलो नाही तर मी म्हातारा असतो, पण तरी देखील सांगतो त्यावेळेस जन्माला आलो असतो तर बरं झालं असतं की अशा चांगल्या लोकांबरोबर त्यावेळेस एक राजकारणाला एक दिशा देण्याचं काम त्या लोकांनी केलं. ह्या लोकांना नाही मिळालं, हे असे पुरस्कार नाही दिले तर मग कोणाला मिळाले पाहिजे? मला
साहेब, मराठा आणि ओबीसी वाद सध्या महाराष्ट्रात सुरू आहे आणि छगन भुजबळ हे सरकारमधील असताना सुद्धा ओबीसीच्या मंचावर जाऊन हे जरांगेंना माकड म्हणलेलं आहे, त्याचबरोबर ते मराठा सगळ्या सोयऱ्याला विरोध करतायत.
एक लक्षात घ्या, पहिलं पहिलं म्हणजे तुम्ही मधनंच काहीतरी खुसफुट काढू नका. आलं का लक्षात? तुमचं किती अभ्यास आहे मला माहीत नाही, अभ्यास नसेल तर अभ्यास करून मला प्रश्न विचारा. हे जातं फार पुढे.
व्ही पी सिंगचं जेव्हा सरकार होतं, व्ही पी सिंगचं सरकार, व्ही पी सिंग जेव्हा पंतप्रधान होते, ते तर इकॉनॉमिकली आर्थिकदृष्ट्या दुर्बळ म्हणजे कुठल्याही जाती जमाती, एक तर मी जातपात मानत नाही. का मला सांगा, चुकून मागून सगळ्यांना उदंड आयुष्य लागू, समजा घसरून पडला किंवा ॲडमिट झालं कोण, त्यावेळेस का तुम्ही बघत नाही? का कोण बघत नाही की याचं रक्त आहे का त्याचं रक्त आहे? तेव्हा तुम्ही ब्लड ग्रुप टेस्ट करता का? किती हिपोक्रेसी आहे. आणि त्यावेळेस मंडल आयोगाच्या वेळेस त्यांनी फक्त जे लागू केलं इकॉनॉमी फक्त मागासवर्गीय समाजाला, मला कोणी अधिकार दिला ह्याला म्हणायचं की हा मागासवर्गीय आणि तो असा आहे, तू तसं आहे, कोण ओबीसी? त्यावेळेस जातपात तर मला सांगा कशानं ठरली ही जातपात? त्यावेळेस जे काम करणारे जे काय तुमचं ऑक्युपेशन होतं त्याच्यावर ठरली. कोण माळी काम करत होते, कोण लोहार काम करत लोहार, ह्याच्यावर नाही. पूर्वीची जी सामाजिक व्यवस्था आहे ही आजसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. आणि मग आपण एकविसाव्या शतकाच्या पदार्पण करणार ह्या अशा आपण गप्पा मारतो, तर ते पण मारू नका ना. आणि तुम्ही जे म्हणताय ना ओबीसी, कुठलं ओबीसी आणि कोण ओबीसी आणि कोण मराठा आणि कोण ब्राह्मण आणि कोण हे, हा मला सांगा ना. ह्या वादामुळं तिथून सुरुवात झाली. आणि प्रत्येक त्यावेळेस लोक असे होते की लोक स्वतःच्या स्वतःपेक्षा समाजाला केंद्रबिंदू म्हणून काम करायचे. आज प्रत्येकजण व्यक्ती केंद्रित झाला. मग कुठल्या ना कुठल्या तरी स्वतःचा वैयक्तिक स्वार्थ साधण्याकरता मग आधार कुठला, तर मग आपल्याला तिथं वचायचं. भले समाजात दरार झाली, फूट पडली, समाजात दंगल झाली, काय घेणं देणं नाही, पण माझं जे काय तिथं एफसी हे साध्य झालं पाहिजे. हा कुठला न्याय आहे? मी तुम्हाला म्हणजे तुमच्या माध्यमातून लोकांना विचारतो का असं आणि किती काळ टिकणार? हे जर असं चालत राहिलं तर देशाचे जे आपण म्हणतो ना, आपला देश भारत हा सगळ्यात मोठी लोकशाही असणारा देश, छाती टोकपणे भारत आमचं देश, तुकडे व्हायला किती वेळ लागणार? अगोदरच तुकडे झाले, अजून किती तुकडे करणार? त्यामुळे तुम्ही आज कसं आहे म्हणजे लोकशाहीचा तुम्ही सगळ्यात मोठा एक प्रेस मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, आता ती नवीन आलेली सोशल मीडिया, तुम्ही एक त्याचा मोठा भाग आहात. कारण की मी तुमच्याशी बोलतोय, पण तुमच्या माध्यमातून लोकांशी आम्ही पोचू शकतो. तुम्ही लोकांना विचारलं पाहिजे, तुमच्या माध्यमातून प्रबोधन केलं पाहिजे. आता एक काळ येईल की मग लॉ ऑफ the jungle येईल, माईट is right. तेव्हा कोण कुत्रं विचारणार नाही कोणाला काय नाही.